उत्तर प्रदेशातील प्रयागराज इथून चोरानं मंदिरातून चोरलेली राधाकृष्णाची मूर्ती परत केल्याने सर्वांच्याच भुवया उंचावलेत. चोरानं 8 दिवसांपूर्वी ही मूर्ती चोरी केली होती. चोरानं अष्टधातूची 8 धातूंची मिश्र धातू मूर्ती क्षमायाचना पत्रासह परत केली आहे. यानंतर भक्तांनी या घटनेला कलयुगातील चमत्कार असं म्हटलंय. गौघाट आश्रमातून 24 सप्टेंबर रोजी अनेक शतकं जुनी मूर्ती चोरीला गेली होती. पोलीस मूर्ती शोधण्याचा प्रयत्न करत असतानाच खऱ्या चोरानं माफीपत्रासह मूर्ती मंदिराजवळ सोडून दिली आणि सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. माफीनामा पत्रात काय लिहिलंय? मंगळवारी सकाळी 11:30च्या सुमारास एका व्यक्तीला आश्रमाजवळ ठेवण्यात आलेली मूर्ती नजरेस पडली आणि त्यांनी महंतांना याची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच महंत व पोलीस घटनास्थळी दाखल झाले. यानंतर पोलिसांनी मूर्ती ताब्यात घेतली. माफीनामा पत्रात चोरानं सांगितलंय की त्यानं ही मूर्ती अज्ञानातून चोरली आणि हे कृत्य केल्यापासून त्याला भयानक स्वप्न पडत होती. आपल्या मुलाच्या आजारपणामुळे त्याला आपली चूक कळली असंही त्यानं नमूद केलंय. मूर्ती विकण्याच्या प्रयत्नात त्यानं मूर्तीची छेडछाड केल्याची कबुली दिली असून देवाकडे माफी मागितली आहे. मंदिरातील पुजाऱ्यांना त्यानं मूर्तीची पुन्हा मंदिरात प्रतिष्ठापना करावी अशी विनंती केली आहे. कायदेशीर प्रक्रियेनंतर पोलिसांनी मूर्ती पुन्हा एकदा महंतांकडे सोपवली. यानंतर एका छोट्या कार्यक्रमाचं आयोजन करत मूर्ती पुन्हा मंदिरात बसवण्यात आली. दरम्यान चोराचं मन परिवर्तन आणि माफीनामा पत्रानं परिसरात चांगली चर्चा रंगली आहे. पोलिसांनी या घटनेवर कोणतंही अधिकृत भाष्य करणं टाळलं. अधिकाऱ्यांनी पुष्टी केली आहे की नवाबगंज पोलीस स्टेशनमध्ये चोरी आणि तोडफोड केल्याबद्दल FIR नोंदवला गेलाय. माफी मागून मूर्ती परत करणाऱ्या चोराचा शोध सुरू आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.